आज 2024 रोजी महावीर जन्म कल्याणच्या दिवशी आम्ही आरोग्य शिबिर ठेवलं होतं. कार्यसम्राट फाउंडेशन, महावीर इंटरनॅशनल, संत गाडगे बाबा आणि आरोग्य शिबिर ठेवलं होतं यांनी. रोहित सरांनी यात सगळ्यात मोठा पुढाकार केला, त्यांनी सगळ्यांना जमवलं आणि देवळीकर मॅडमनी त्यांनी आरोग्यविषयी बोलले आणि मंजुषा मॅडमनी आपला जैन विषय, जैनिझम विषय आणि सायन्स विषय त्यांनी आपल्या सगळ्यांना कळवलं की जैनिझमच्या मागे आपलं सायन्स काय आहे आणि सायन्सच्या हिशोबाने आपल्याला देवळकर मॅडमनी दाखवलं की आपल्याला जेवायचं कसं, आहारमध्ये किती ताकद आहे, आहारमध्ये आपलं किती निरोगी राहू शकतात, ते आणि आपल्याला शिकवलेलं आहे. आणि बस थोडे
महावीर स्वामी जन्म कल्याणक महामहोत्सव को मनाना तभी सार्थक होगा जब हम भगवान महावीर के सिद्धांतों पर, उनके आचार विचार पर और उनके बताए मार्ग पर चलेंगे. भगवान महावीर ने सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अनेकांतवाद, इन सभी विषयों पर चिंतन मनन किया और साथ ही साथ अपने आत्मा पर विजय पाई, अपने कर्मों की निर्जरा की, तभी वे महावीर बने. तो हम हर व्यक्ति महावीर बन सकते हैं जब उनके धर्म को अपने जीवन में आचरण में लाएंगे. आज मुझे यहाँ पर रोहित सर, गीता मैडम, अनिल नहार सर, सभी लोगों ने मुझे बोलने का मौका दिया, भगवान महावीर के जीवन तत्वों पर प्रकाश डालने का जो मौका दिया, इन सब के लिए मैं तहे दिल से उनकी शुक्रगुजार हूँ और इसी तरह सभी से निवेदन करती हूँ कि जीवन में शाकाहार को अपनाएं, सदाचार को अपनाएं.
आज भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव, त्या निमित्ताने आज तीन चार संस्थांनी येऊन इथं जो काही जन्म उत्सवाचा जो कार्यक्रम साजरा केला, त्यामध्ये भगवान महावीरांनी जे काही आपल्याला तत्व, जे काही सिद्धांत, त्यांचे अहिंसा, त्याचं खरोखर आचरण करायला पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण खूप व्यस्त झालेलो आहे, पण आध्यात्मिक झालं किंवा ज्या संत महात्म्यांनी जे काही आपल्याला सदाचार विचार हे जे आपल्याला जे आत्मसात करायला पाहिजे, त्यांनी त्यांनी जे खरोखर जे विचार आपल्याला दिले, त्या विचाराचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आचरण करायला पाहिजे. भगवान महावीरांनी खूप तपश्चर्या आणि त्यांनी जगेला जगेला शांतता आणि अहिंसेचा मार्ग दिलेला आहे. तर असं मी या संस्थेमार्फत जे काही जन्मोत्सवाचा कार्यक्रम झाला, त्यात सर्वांनी जर येऊन प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व आभार.
नमस्कार. आज महावीर जयंतीच्या निमित्ताने आरोग्याविषयी बोलण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. गीताताई, रोहित सर, अनिल नहार सर, सगळे मान्यवरांसोबत व्यासपीठावर बसण्याची संधी मिळाली आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. Thank you so much.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.